उन्हाचा वाढता पारा आणि त्यातही आता महाराष्ट्रात लोडशेडिंगला सुरुवात झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. अमरावती शहरात सुद्धा कुठे 1.5 तास तर कुठे 2 तास लोडशेडिंगला सुरुवात झाली. अशातच लोडशेडिंगचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर, शेतकऱ्यांच्या शेतीवर झाला असून व्यावसायिक नागरिकांनाही याचा फटका बसला आहे. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या राज्यात अशी वेळ आल्याने आता भाजपा आक्रमक झालेली दिसून येत आहे. लोडशेडिंग बंद करा ही मागणी घेऊन रविवारी अमरावती शहरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. शहरातील गाडगेनगर येथील गाडगेबाबा मंदिरासमोर गाडगेबाबा भाजपा मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र देशमुख यांच्या नेतृत्वात कंदील आंदोलन करून महाविकास आघाडी सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. गाडगेबाबा मंदिरासमोर अनेक भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हातात कंदील पेटवून महाविकास आघाडी सरकार विरोधात घोषणा दिल्या. याआधी महाराष्ट्रात भाजपाची सत्ता होती तेव्हा भार नियमन नव्हते. आता मात्र महाविकास सरकारला सरकार चालविण्यात अपयश आल्याने या सरकारला महाभकास सरकारची उपमा भाजपा पदाधिकाऱ्यांनी आंदोलनात दिली आहे. या आंदोलनात गाडगेबाबा भाजप मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र देशमुख, माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे, भाजपा सरचिटणीस मंगेश खोंडे, माजी नगरसेविका रीता मोकलकर, अमोल आगरकर, वर्षा गावंडे, सविता ठाकरेसह अनेक भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
नरेंद्र देशमुख, भारतीय जनता पार्टीचा संत गाडगेबाबा मंडळाचा अध्यक्ष. आज आम्ही आमच्या मंडळातर्फे या ठिकाणी जे आपलं महाभकास आघाडीचं जे सरकार आहे, ज्यांनी आज लोड शेडिंग, जबरदस्तीचं लोड शेडिंग जे आज जनतेवरती लादलेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. मागच्या 10 वर्षामध्ये ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, त्या सत्तेमध्ये यांनी आपल्यावरती एक इन्व्हर्टर राज लादलेलं होतं का इन्व्हर्टर बॅटरी तुमच्या असलीच पाहिजे, 3 तास लोडशेडिंग आम्ही कंपल्सरी करल. कारण काय तर फक्त एक नियोजन शुल्क सरकार का त्यांनी कोणतंही नियोजन नसल्यामुळं फक्त ते त्यावेळेस लोडशेडिंग आपल्यावर लादल्या गेलं. तेच भारतीय जनता पार्टीची ज्यावेळेस सत्ता आली तर मागच्या 5 वर्षामध्ये कुठेही एक मिनिटाचं सुद्धा लोडशेडिंग कोणावरही लादलं गेलं नाही. त्याच्या मागचं कारण फक्त ते एक योग्य तऱ्हेनं केलेलं नियोजन. महाराष्ट्रातलाच कोळसा हा महाराष्ट्रातच वीज तयार करून आणखी बाहेर राज्यात सुद्धा पाठवला जात होता. आज आपलाच कोळसा आपल्या कामात येऊन नाही राहिला आहे आणि केंद्र सरकारने दिलेला टोटल कोळसा हा मागच्या वेळेस जेवढा भारतीय जनता पार्टीच्या सरकारला दिला होता त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये आता त्यांना पुरवठा करून सुद्धा त्यांचं नियोजन नसल्यामुळं ते आपल्याला वीज निर्मिती, वीज पुरवठा करू शकत नाही आहे. याच्यामागचं मुख्यत्वे कारण एक आहे की जी कंपनी म्हणजे आपली वीज निर्मिती कंपनी जी आहे, त्या कंपनीला ॲक्च्युअलमध्ये यांनी अजूनपर्यंत पेमेंटच त्यांचं मागचं थकबाकी पेमेंट केलेलं नाही आहे. आणि हालाकी भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस आपली सत्ता या ठिकाणून सोडली, त्यावेळेस पूर्ण 0-0 अकाउंट त्यांचं केलं होतं, पूर्ण पेमेंट त्यांचे केलेले होते. तरीसुद्धा शून्यातून सुरू असल्यावर एकही रुपयाचं कर्ज नसताना सुद्धा काँग्रेस गव्हर्नमेंट हे त्याला नियोजनाचा अभावामुळं आज वीज निर्मिती करण्यामध्ये फेल ठरलं आहे. त्याचमुळं आज आम्ही या ठिकाणी कंदील आंदोलन केलं आहे. इन्व्हर्टर तर नाही, पण आता कंदिलाचे दिवस काँग्रेस गव्हर्नमेंट ही भकास आघाडी आपल्यावरती नक्की आणेल, त्यामुळंच आम्ही आज हे आंदोलन केलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.